सोशल मीडियावर कायमच नेटकऱ्यांना नवनवीन कंटेंट पाहायला मिळत असतो. करमणूक, शिक्षण तसेच वेगवेगळ्या प्रकारचे बौद्धिक खुराक पुरवणारे व्हिडिओ आणि रील्स या माध्यमातून आपल्यासमोर येतात. सध्या इंटरनेटवर व्हायरल होणारा एक व्हिडिओ चर्चेचा विषय ठरलाय, जो पाहून अनेकांचे डोळे उघडतील. बदलत्या जीवनशैलीनुसार सध्या प्रत्येकाचा कल ऑनलाईन पेमेंटकडे वाढत चाललाय. अगदी बारीक सारीक गोष्ट जरी असली तरी लोक ऑनलाईन ऑर्डर करण्यास पसंती देतात. अर्थातच हा पर्याय प्रत्येकाला सोयीस्कर असतो. वाढत्या ऑनलाईन पेमेंट्समुळे सायबर क्राईम सारखे प्रकारही दिवसेंदिवस वाढत आहेत. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. ऑनलाईन खरेदी केल्यानं काहींना त्याचा फटका बसला तर काहींना नको त्या प्रसंगाला तोंड द्यावं लागलं. अशा अनेक घटना आपल्याला ज्ञात असतील. असाच एक व्हिडिओ नेटकऱ्यांच्या समोर आलाय. ही संपूर्ण घटना एका CCTVत कैद झाली आहे, ज्यामुळे डिलिव्हरी बॉयचं पितळ उघडं पडलंय. एका सोसायटीमध्ये हा प्रकार घडल्याची माहिती समोर येते. फ्लॅटच्या दरवाजातून शूजगुल करणाऱ्या या माणसाची कामगिरी पाहून नेटकरी अवाक झालेत. रोहित अरोरा नावाच्या एका एक्स युजरने हा व्हिडिओ शेअर केला. व्हायरल व्हिडिओनुसार हा डिलिव्हरी बॉय ज्या ठिकाणी ऑर्डर पोहोचवायची आहे त्या फ्लॅटच्या दरवाजापर्यंत जातो. तिथे गेल्यानंतर तो दरवाजाची बेल वाजवतो. तोपर्यंत दरवाजा उघडला जात नाही. तोवर तो डिलिव्हरी आजूबाजूला कोण आहे का ते पाहतो. काही वेळानंतर फ्लॅटमध्ये असलेली महिला दरवाजा उघडते आणि आपली ऑर्डर घेते. त्यानंतर पार्सल दिल्यानंतर तो बिल्डिंगचा जिना उतरताना दिसतोय. अचानक आपल्या डोक्याला बांधलेला कपडा काढून तो पुन्हा माघारी फिरतो. ज्या ठिकाणी त्याने पार्सल पोहोचवलं तिथे जाऊन तो आपल्या रुमालमध्ये फ्लॅटच्या समोर असलेले काळ्या रंगाचे शूज लपवतो. त्यानंतर तो तिथून पळ काढताना दिसतोय. हा सगळा प्रकार CCTV मध्ये कैद करण्यात आला.